कांचनवाडी येथील छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था येथे तीनशे एक्कावन्नव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त संस्थेचे सचिव पद्माकर मुळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी पद्माकरराव मुळे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावरती पार पडलेल्या राज्याभिषेकाला आज तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण झाले आहेत. जगभरात शेकडो राजे झाले, पण ज्यांचं स्मरण घराघरात केलं जातं असे केवळ छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे आहेत. रयतेच्या सुखासाठी मायेचं छत्र धरणाऱ्या हिंदवी स्वराज्याच्या पहिल्या छत्रपतींच्या उत्तुंग कर्तृत्वाला नमन करण्याचा, अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे. राज्याभिषेकाचा सोळाशे चौऱ्याहत्तर साली आजच्याच दिवशी मराठी मुलखात पहिल्यांदाच महाराजांचा रयतेचा राजा म्हणून चैतन्यमय सोहळा पार पडला. देशाच्या इतिहासातलं हे लखलखतं सोन्याचं पानच. मुघलांच्या जुलमी राजवटीनं संपूर्ण भारतभूमी पिचलेली असताना, देशातील तत्कालीन राजे मुघलांना शरण जात असताना मराठी प्रांतात मात्र शिवाजी महाराजांनी दिल्लीच्या तख्तापुढे न झुकता स्वराज्याची निर्मिती करून नवा इतिहास घडवला. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला आणि एका सार्वभौम स्वराज्यातून सह्याद्रीच्या कडेकपारातून शेर शिवराजांचा जयघोष झाला. राज्याभिषेकावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केलं. छत्रपती म्हणजे आपल्या प्रजेवरती सतत मायेचं छत्र धरणारा, प्रजेच्या सुखासाठी सर्वस्व पणाला लावणारा, प्रजेच्या सुरक्षेची आणि पालन पोषणाची जबाबदारी घेणारा, काळजी वाहणारा राजा. महाराजांनी यासाठी अष्टप्रधान मंडळाची स्थापना करून रयतेच्या सुखसमृद्धीसाठीचं पहिलं पाऊल टाकलं. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवरायांना छत्रपती होण्याचा बहुमान मिळाला होता आणि यावेळी संस्थेचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत देशमुख, कृषी महाविद्यालय संचालक डॉक्टर दत्तात्रय शेळके, दंत महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर लता काळे, छत्रपती शाहू महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर उल्हास शिंदे, तंत्रनिकेतन महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर गणेश डोंगरे, कृषी महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर प्रवीण बैनाडे, मनुष्यबळ विकास अधिकारी अशोक आहेर, जनसंपर्क अधिकारी संजय अंबादास पाटील, उपप्राचार्य डॉक्टर जयश्री देशमुख, अतुल भोंडवे, विश्वास कदम, चंद्रशेखर रहाणे आणि विद्यार्थी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.